भंडारा तालुक्यातील राज्यमार्गावरील खमारी जाणाऱ्या मार्गावर सुरेवाडा येथे स्कूल व्हॅन पलटी होऊन अपघात झाल्याची घटना दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान घडली आहे. या अपघातात ओमनी स्कूल व्हॅन चालक उमेश पंजाब मेसराम वय पंचवीस वर्षे राहणार मांडवी यांच्यासह सहा ते सात विद्यार्थी जखमी झाले आहेत. चालक उमेश मेसराम हे स्कूल व्हॅन क्रमांक एम एच एकोणपन्नास बी बी अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी ने कारधाकडून खमारीच्या दिशेने जात असता सुरेवाडा उड्डाणपुलावर चालकाचे स्कूल व्हॅनवरील नियंत्रण सुटल्याने स्कूल व्हॅन उड्डाणपुलाखाली आदळल्याने पलटी झाली. त्यात वाहनचालक उमेश मेसराम, विद्यार्थी अन्वेष योगेश्वर भोयर वय पाच वर्षे राहणार माटोरा आणि अन्य सहा ते सात विद्यार्थी जखमी झाले. दरम्यान कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई सचिन बावनकुळे यांनी अपघाताची माहिती पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाली. रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.